नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता क्रिसमसला अगदी थोडेच दिवस राहिलेले आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आमच्याकडे बनवले जातात. तर त्याच्यात एक प्लम केक आहे, तो कसा करायचा कुठेही व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर मग आपण तयारीला लागू. इथे मी स्पाइस पावडर करण्यासाठी दालचिनीचे दोन तीन तुकडे घेतलेले आहेत, अगदी पाव तुकडा जायफळ घेतलेला आहे, तीन चार लवंगा आणि दोन वेलची घेऊन अशा प्रकारे जरासं भाजून मी पावडर केलेली आहे. नंतर मी इथे शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती एक फ्राय पॅन गरम करून त्याच्यात घातलेली आहे आणि गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि तिला न हलवता आपल्याला कॅरेमल करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडा वेळ वाट बघायला लागेल, पाणी वगैरे घालायचं नाही. अशाच प्रकारे रंग आला का आपण तिला ढवळायचं आहे थोड्या वेळाने. कुठेही गॅस एकदम फास्ट करायचा नाही आहे, फास्ट केलं तर ती जळून जाईल आणि केकला सुंदर असा वास येतो तो येणार नाही, रंग पण एकदम काळपट येईल आणि केक कडबट लागेल. आता हे साखर मिक्स झाल्यावर आपल्याला अगदी पाव कप गूळ घ्यायचा आहे आणि हे साखर आणि गूळ चांगलं एकजीव करायचं आहे. एकजीव झाल्यावर असा सुंदर पाकासारखा वास येईल. पाकासारखा वास आला, त्याला असा फेस यायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ढवळतच राहायचं आहे. अगदी दोन मिनटं झाली की असा रंग येतो. आता आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यात पाव कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही कोमट पाणी पण घालू शकता, अगदी दोन चार चमचे पाणी घालायचं आहे आपल्याला. तर आपण आता आता पाणी घालून घेणार आहोत. आता पाणी घातलं की ते आपल्या अंगावर उडू शकतो, म्हणून आपण गॅस बंद करायचं आहे. छानपैकी याला रंग आलेला आहे आणि याचा वास पण खूप छान येतो आहे, कारण एकदम गॅस फास्ट ठेवून एकदम धूर निघेपर्यंत हे आपल्याला शिजवायचं नाही आहे, त्यांनी आपला केक कडू होऊ शकतो. तर आता आपण काय करायचं आहे, आपण गॅस पुन्हा ऑन केलेला आहे. आता ह्याच्यात मी एकदम बारीक चिरलेलं आलं घातलेलं आहे, अर्धा ते एक चमचा आपल्याला घालायचं आहे. तुम्ही ते सुंठसुद्धा वापरू शकता पावडर. तर आता पुन्हा ह्याला उकळी फुटलेली आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कुठेही कडक पाक करायचा नाही याचा, नाहीतर सगळे फ्रूट हे कडक होऊन जातील. पाक पाक घट्ट झाला तर. असल्यास ह्याच्यात दोन चमचे आपल्याला मिक्स फ्रूट जॅम घालायचा आहे, त्याने केकचा स्वाद आणखीन छान येतो. तर आता हे मिक्स फ्रूट जॅम आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता पुन्हा आपल्याला ह्याच्यात काय करायचं आहे, आपला पाक हा म्हणजे कॅरेमल आपला छान प्रकारे झालेला आहे, तर सगळे ड्रायफ्रूट्स आपण टाकून घ्यायचे. याच्यातच तुम्ही काजू बदाम वगैरे टाकू शकता.
आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे फ्रूट तुम्हाला कुठल्याही ग्रॉसरी शॉपमध्ये मिळतात, मिक्स असतात, ड्राय फ्रूट असतात सगळे. हे आपलं ऑरेंज, पायनॅपल, किवी वगैरे सगळं असतं. ते मी जरा बारीक तुकडे करून घेतलेत त्याचे, कारण ह्याचे तुकडे खूप मोठे मोठे असतात. हे आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे चांगल्या प्रकारे दोन चार मिनटं. आता शिजलेले आहेत. आता आपण याच्यात संत्र्याची साल घालायची एक चमचा आणि लिंबाची साल घालायची. ह्यानी पण नंतर केकला छान प्रकारे खाताना वास येतो एक प्रकारचा. तर तुम्ही ते संत्र्याचा ज्यूससुद्धा वापरू शकता, पण कोणतंही ज्यूस गरम करून वापरू नये, त्याला कडवटपणा येतो, म्हणून मी इथे संत्र्याचा ज्यूस घातलेला नाही आहे. ते मी इथे वाईन वापरणार आहे. माझ्याकडे आहे ना ही ॲपल वाईन, ती मी थोडी अगदी पाव कप वापरणार आहे. तर आपल्याला आता हे फ्रूट गार करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही वाईन घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे अल्कोहोल वापरायचं नसलं तर तुम्ही वापरू नका. ऑरेंज ज्यूसमध्ये पण हे फ्रूट असे फर्मेंट करायसाठी ठेवून देतात. तर मोस्टली या वाईनमध्येच हा केक बनवला जातो. तर आता अशा प्रकारे आपण याच्यात वाईन मिक्स करून ठेवलेली आहे आणि हे आता आपण एक दिवसासाठी बाजूला ठेवणार, म्हणजे हे फ्रूटमध्ये चांगली वाईन फ्रूट हे ॲब्झॉर्ब करतील आणि आपल्या केकला छान प्रकारे वास येईल. तर हे एक दिवसासाठीच मी ठेवणार आहे. कोण कोण महिना पंधरा दिवस असं करून ठेवतात. आता मी हे स्पाइस पावडर घालून मिक्स करून हे ड्रायफ्रूट्स आणि वाईनचं मिश्रण एका काचेच्या भांड्यात घालून ठेवून देणार आहे. भांडं काचेचंच वापरा. असं केल्याने या केकला सुंदर प्रकारे वास येतो. तुम्ही रम घालू शकता, आणखीन कोणतंही अल्कोहोल तुम्ही वापरू शकता. विदाऊट अल्कोहोलसुद्धा तुम्ही हे केक बनवू शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, त्याच प्रकारे थोडी साखर घेतलेली आहे आणि गूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यात दोन चार चमचे मी कोको पावडर घातलेली आहे. हा सुद्धा आपल्याला कर कॅरमल करून कॅरमल सॉस म्हणून या केकमध्ये वापरता येईल. तर अशा प्रकारे मी हा सॉस बनवलेला आहे. तो रंगासाठी खूप छान असतो, अजिबात कडू वगैरे लागत नाही. तर आता मी केक करायला सुरुवात केलेली आहे. तर हे एक दिवसापूर्वी आपण करून ठेवलेलं आहे फ्रूट, त्यांनी जरा सोक केलेलं आहे लिक्विड हे. आता आपण ह्याच्यातलं हे काढून घ्यायचं आहे लिक्विड बाजूला आणि हे आपल्याला केकमध्ये घालायला ड्रायफ्रूट्स सगळे वेगळे करायचे. तर आपण असं चाळणी घेऊन त्याच्यात असं खाली बाऊल ठेवून हे सगळं लिक्विड आहे ना ते काढून घ्यायचं आहे त्याच्यातलं. आता हे पण फ्रूटचं लिक्विड काढण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपण केकची तयारी करूया. एका बाऊलमध्ये आपल्याला इथे दोनशे ग्रॅम बटर घालून घ्यायचं आहे. बटर हे रूम टेम्परेचरचंच असावं. आता मी हे दोनशे ग्रॅम बटर एका बाऊलमध्ये काढत आहे.
आता मी हे फेटून घेणार आहे हँड मिक्सीनी. अशा प्रकारे आपण याच्यात साखर घालणार आहोत ना, ती फक्त शंभर ग्रॅम घालणार आहोत, कारण आपण आधीच कॅरेमल करायला वापरलेली आपण गूळसुद्धा घातलेला आहे, त्याच्यामुळे केक हा गोड लागणार आहे, कडवट लागणार नाही. तर अशा प्रकारे मी हळूहळू ही शंभर ग्रॅम पेटी साखर करून घेतलेली आहे, ती घालणार आहे. बटरबरोबर चांगली फेटून घ्यायची आपल्याला. आता आपल्याला अंड्याचा पिवळा भाग घालून घ्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला चार अंडी घ्यायची आहेत. तर आधी आपण अंड्याचं पिवळं घालून घेणार आहोत. ते फेटून झाल्यावर आपल्याला हे अंड्याचं पांढरं आहे ना ते काढून घेतलेलं आहे. अंडी आधी फोडून वेगळी करून घ्यायची आहेत. कदाचित अंडं डायरेक्ट फोडल्यावर खराब वगैरे अंडं पडू शकतं त्याच्यात, म्हणून केक करताना आधी अंडी फोडून बाजूला ठेवायची आहेत. हे चांगलं फेटून झाल्यावर आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे, तर आपण हे फ्रूटचं जे पल्प सगळा काढलेला आहे ना ज्यूस, ते कॅरेमल केलेलं ते काढून घ्यायचं आहे आणि ते घालून घ्यायचं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. सगळं असं घालून घ्यायचं आहे, त्यांनी केकला रंग छान येतो. हे थोडंसं मी दोन चमचे ठेवून देणार आहे, ते कशासाठी ते आपण नंतर बघूया. हे चांगलं फेटून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता मैदा चाळून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा मैदा चाळून घ्यायचा आणि हा हळूहळू घालून घ्यायचा आहे. आता मैदा घातल्यावर मिक्सी चालू केल्यावर एकदम उडला जातो, म्हणून आधी स्पॅटुलानी आपण मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि हळूहळू मैदा हा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मैद्याचं प्रमाण आपल्याला अडीचशे ग्रॅम इतकं घ्यायचं आहे. चाळताना मी बेकिंग पावडर वगैरे अजिबात घातलेली नाही आहे. बेकिंग पावडर आपल्याला शेवटी घालायची आहे. आता मी हे कॅरमल करून घेतलेलं आहे. कॅरेमल सिरप म्हणजे गूळ, साखर आणि कोको पावडरचं ते सुद्धा घालायचं आहे. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त पण वापरू शकता. आणि ह्याच्यात पण साखर वगैरे असल्यामुळे आपण साखर फक्त शंभर ग्रॅम घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण आता मैदा हा फेटून घेतलेला आहे मिक्सीनी. आता आपण काय करायचं आहे, आता आपण मिक्सीचं काम झालेलं आहे, आपण आता मिक्सी बाजूला ठेवून देऊया. मोल्ड हे काढून आपण बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण त्याच्यात आपल्याला काय घालायचं आहे, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा मी अगदी अर्धा चमचा घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर एक छोटा चमचा घेतलेला आहे. थोडंसं इसेन्स घालून आपल्याला या स्पॅटुलानीच हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्सीचा वापर करायचा नाही आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे फ्रूट ठेवलेले आपण ना काढून बाजूला ते घालून घ्यायचे आहे. त्याच्यात मी अक्रोड वगैरे पण घातलेलं आहे, पण मी माझी ती क्लिप मिस झालेली आहे याच्यातून, मोबाईलमध्ये शूट करायचं राहून गेले. तर अशा प्रकारे आपण सगळे हे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत.
ड्रायफ्रूटला तुम्ही मैद्याचं कोटिंग करा, नाही तर सगळे खाली जाऊन बसतील. तर माझं तसंच झालं, मी घाईघाईत तसेच घातले आणि ते खाली जाऊन बसले केकमध्ये, पण काही हरकत नाही. केक अतिशय सुंदर झालेला आहे हा, तुम्ही बघू शकता पुढे. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला केक टीन आपण आधीच मैद्याचं ग्रीसिंग करून ठेवलेलं आहे, तुम्ही बटर पेपर पण लावू शकता. तर अशा प्रकारे मी मैद्याचं ग्रीसिंग करून ठेवलेलं आहे केक टीनला. आता मी सगळे मिश्रण घालून घेते आणि हळूहळू स्प्रेड करून आपण केक प्रीहीट करून घेतलेला आहे, ओव्हन त्याच्यात ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळं आपल्याला इक्वली स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि वरून जर आपण घालणार असाल ना चेरी वगैरे तर त्याला पण कोटिंग करून घाला, कारण प्रत्येक ओव्हनचं टेम्परेचर हे वेगवेगळं केकला लागलं जातं. मायक्रोवेव्ह वगैरे व मध्ये वगैरे ड्रायफ्रूट्स वगैरे त्याच्यावर तसेच राहतात, पण या ओव्हनमध्ये माझा जो ओव्हन आहे ना त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स मोस्टली खाली जाऊन बसतात. तर मी इथे डेकोरेशन चांगलं केलेलं पण काही उपयोग झाला नाही, ते खाली गेलं सगळं. पण काही हरकत नाही, तुम्ही करणार असाल तर त्याला कोटिंग करा मैद्याचं. आणि मग कारण या ड्रायफ्रूट्समध्ये ना ऑइल असतं ना, ते ऑइल तापल्यानंतर टेम्परेचरमुळे बाहेर येतं आणि ते स्प्रेड होऊन ते खाली जाऊन बसतात ड्रायफ्रूट्स वगैरे. तर इथे मी ओव्हन प्रीहीट करून घेतलेलं आहे. तर नेहमीप्रमाणे मी पाऊण तास एक तास जसं केकला वेळ लागेल त्याच्याप्रमाणे केक त्याच्यात बेक करायला ठेवलेला आहे. तर आपण नंतर बघूया. तर केक आपला हा होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर केक इथे झालेला आहे, ओव्हन मी बंद केलेला आहे. छान प्रकारे आपला केक शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळं ड्रायफ्रूट्स जे वरनं आपण केलेलं ना सजावट ती गेलेली आहे आतमध्ये. तर केक छान प्रकारे झालेला आहे. थोडा वेळ मी असाच ठेवून देणार आहे. आता थंड झाल्यावर मी बाहेर काढलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे केक हा झालेला आहे. तर मी या स्टिकनी असं त्याला होल पाडलेले आहेत आणि आता हे सिरप आपल्याला ब्रशनी असं केकच्या वरच्या भागाला लावून घ्यायचं आहे. यानी या केकची टेस्ट आणखीन छान लागते. आणि आता आपल्याला हे लावून झाल्यावर ह्याला त्याच ओव्हनमध्ये मी झाकून ठेवणार आहे आणि मी दुसऱ्या दिवशी हा केक कट करणार आहे. तर आता आपण हा सिरप लावून झालेला आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवून देऊया, दुसऱ्या दिवशी आपण बघूया. तर आता मी हा केक काढलेला आहे. आता आपण ह्याला कट करून घेणार आहोत. तर आता तो चांगला मुरलेला आहे केक. असं केल्याने केक आणखीन अगदी मऊसर असा लागतो, कुठे ड्रायनेस ह्या केकमध्ये जाणवत नाही. तर आपण सुरीच्या उलट्या बाजूनी नेहमीप्रमाणे केक हा काढून घ्यायचा आहे.
डिमोल्ड करून घ्यायचं आहे. आता मी दुसऱ्या बाजूनी डिश ठेवून त्याला सरळ असा करणार आहे. तर बघू शकता किती छान प्रकारे आपला केक तयार झालेला आहे. आता मी त्याच्यावर काय करणार आहे, थोडीही पिठी साखर अशी पसरून घेणार आहे चाळणीने. ह्या याच्यावर कुठल्या प्रकारचं आयसिंग वगैरे नाही केलं तरी हा केक असाच खायला अगदी सुंदर लागतो. आता मी याच्यावर थोडंसं डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते घालून घेणार आहे. ह्यानी ह्यानी पण चव खूप छान लागते केकची डेसिकेटेड कोकोनटनी. तुम्ही त्याच्या आतमध्ये सुद्धा घालू शकता मिश्रणामध्ये आणि असं वरनंसुद्धा डेकोरेशन करू शकता. तर आपला हा केक छान प्रकारे आता तयार झालेला आहे. आता आपण कट करूया. तर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर मी ते आता कट करते. अगदी व्यवस्थित हा कट होतोय, कुठेही तुकडे पडत नाहीत त्याचे आणि चांगला अगदी व्यवस्थित तो फुलून आलेला आहे, कुठे असा वरचा भाग वरती आलेला नाही आहे. तर बघू शकता अशाच प्रकारे हा केक तयार होतो. फक्त आपलं ड्रायफ्रूट्स जरा खाली गेलेलं आहे. खूप छान प्रकारे वास पण येतो याचा. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. आता आपण दुसरा पीस कट करून घेऊया. हा पीस तुमच्यासाठी, मेरी क्रिसमस. तर तुम्ही या पद्धतीने हा केक करा, अतिशय सुंदर असा हा केक लागतो. आणि कशी वाटली रेसिपी हे पण सांगा. बघू शकता किती मस्त याचे तुकडे पडत आहेत. असाच आपल्याला हा केक करायचा आहे, कुठेही कडक किंवा हे ला झालेलं नाही केक. तर अशा प्रकारे मी हा केक तयार केलेला आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.